वजन वाढवायचे असेल तर कोणता उपाय केला पाहिजे या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बरेच जण वजन वाढवण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर वजन वाढवायचे असेल तर सकाळच्या नाश्त्यामध्ये दोन केळी आणि एक उकडलेला बटाटा सेवन करायचा आहे. सोबतच संध्याकाळी तुम्हाला चार ते पाच दरम्यान जर भूक लागत असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला दोन केळी आणि एक बटाट्याचे सेवन करायचे आहे. तुम्ही नक्कीच महिनाभर हा उपाय करून पहा, तुम्हाला तुमचे वजन वाढलेले पाहायला मिळेल. नक्कीच एकदम घरगुती आणि सोपा उपाय आहे. सोबतच तुम्हाला काम करण्यासाठी एनर्जीसुद्धा या उपायाने मिळणार आहे. तुम्हाला जर अशक्तपणा जाणवत असेल तर तो अशक्तपणा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वपूर्ण आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. सोबतच इतरही खूप सारे व्हिडिओ चॅनलवर आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की पाहू शकता. त्यातून सुद्धा तुम्हाला इतरही खूप महत्त्वपूर्ण माहिती नक्की मिळणार आहे. कमेंट सेक्शनमध्ये सांगा न पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाह.